मिरज बोलवाड रस्त्यावर आणि परिसरात पाणी वार्ड क्रमांक पाच ची अवस्था बिकट नागरिक आक्रमक निचऱ्याची व्यवस्था नसल्याने आणि मोठ्या प्रमाणात कचरा साठल्यामुळे मिरज मधील वार्ड क्रमांक पाच ची अवस्था बिकट आहे मिरज ते बोलवाड रस्त्यावर घरात आणि परिसरात पाणी साचले त्यामुळे रोगराई पसरत आहे सगळीकडे पाणीच पाणी साचल्यामुळे लहान मुले वृद्धांना तसेच तेथील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय सामाजिक कार्यकर्ते राज कबाडे का यांनी वारंवार महानगरपालिकाकडे तक्रार देऊनही काम न झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे कचरा आणि गाळ काढून पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांच्या मधून होतीय माझं नाव राज कबाडे वार्ड क्रमांक पाच मध्ये बोलवाड रोड असू दे फिरझादे प्लॉट असू दे मंडळीमाळ असू दे हा वार्ड क्रमांक पाच शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे पावसाचं येणारं वर्ण सगळं पाणी शिकडल्या सडले येते त्याचप्रमाणे इथं हवे झाल्यापासून इथं जे मोठं पाणी येते त्यामुळं मध्ये पाणी जाते प्रत्येकाच्या घरामध्ये इथं पाणी शिरलेलं आत्ता रोगराई आहे वारंवार आम्ही महानगरपालिकेला दोन ते तीन वेळा आत्तापर्यंत अर्ज दिलता की पाऊस मोठा पडायच्या आधी तुम्ही हे काढून घ्या हे काढून घेतलं असतं तर आता ही परिस्थिती निर्माण झाली नसती त्यामुळे माझं अजून आज सुरुवात केली आहे महानगरपालिकेनं काढायला पण माझी एवढीच त्यांना सूचना आहे की आत्ताही नुसता अर्ध वरचं वरचं पाणी एवढं काढून न जाता पुढं आता जी घाण आहे ती खोकल्याने पूर्ण काढून आणि हा पूर्ण इथून वडा जात असल्यामुळं त्या वड्याला जाणारं जे पाणी आहे ते वड्यात जी घाण आहे ती पहिला काढून घेणं गरजेचं गर आहे त्याचप्रमाणे वडा तो कात्रत चालला आहे एक दिवशी असा होईल की वडा कात्रत कात्र कोणातरी त्या साईडला असणारी घरं जातील रोड जाईल त्याच्या आधी ते संरक्षक भिंत बांधणं त्याचप्रमाणे पूर्ण रस्त्याचे वारंवार घाण काढून घेणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही नंबर विनंती